बोल ना. अरे यूट्यूब पे जाएगा तू अभी. अरे मन होएगा रे बराबर. दादाने पार्सल इथं दिला नाही, खायची ऑर्डर आली नाही की लगेच घसरले प्राईजवरती. प्राईज लवर हा तू हा फक्त माझ्यासाठी हे मोमोज आहेत आठ पीस आणि हा सगळा हिस्सा आहे. हे मोमोज चार, बर्गर आणि फ्राईज.
हात लावू नका, हात लावू नका,
काय म्हणते?
हात नका लावू.
बरं बरं ठीक, संपव संपव.
माझं आहे.
किती बोलताय? किती? आपल्या इथं किती आहेत?
दोन किलोचे
मटर पासून आमची खरेदी चालू झाली. मॅडम आमच्या आता घुसतायत शॉपिंग करायला. मला तर वाटतं बाबूसाठी काय घेते वाटतं आता. हां, दो तीन डायलॉग बोलो, डायलॉग बोलो ना एक दो.
चलो भैया, एक बछरू का सेट कला गए, आओ भैया, खत्म होएगा. चलो भाई, पचास रुपया, पचास रुपया, पचास रुपया.
भाई कॉम्पिटिशन लागलं इथे ह्याच्यामध्ये. यो पन्नास विकतायत तर यो दीडशे बनवतोय. बघा डायरेक्ट पन्नास दीडशे पन्नास दीडशे.
साड़ी, गाउन, फ्रॉक, प्लाजो, गरारा, लहंगा, चोली, अनारकली, पटियाला बनाओ, पचास रुपए मीटर.
ए बारक्या इकडे ये. ए बारक्या, ए बारक्या, ए बारक्या, त्या नाव काय? काय करतो?
अलग अलग है क्या?
अलग अलग है, ये पचास का है, सब मीटर से है.
हा वाला ना?
हम्म.
किती फायनल सांगा. काय हो? हॅलो, कसा मीटर?
चालेल, माग आहे.
हो. इकडे बघा, अजून बाकी आहे, थांबा, संपलं नाही अजून shopping.
Hello friends, welcome to our channel. आपण आता तिथून फ्रायडे मार्केट फिरलो आणि त्याच्यानंतर आता भूक लागले भरपूर, तर मग आलो इथे कॅफे ग्रिलमध्ये, ग्रिल सिक्समध्ये, जो आहे सेक्टर नाईन खांदा कॉलनीच्या इथे. आणि मोमोज लवर होतो आम्ही, तर मी पण नॉनव्हेज मोमोज ऑर्डर केलं आणि श्रावणीने व्हेज मोमोज ऑर्डर केले. अजून पण आपलं कॉम्बिनेशन आहे, ॲटमॉस्फिअर मस्त आहे. कॅफेचा ऑनर बघू शकता माझ्या वाटेला. दादा ऐकत हाय, आलात तर नक्की भेट द्या. Khanda colony sector nine, address mention करेन तुम्हाला मी नंतर. आणि अजून पण आपला आला हा कॉम्बो आम्ही घेतला होता. त्या कॉम्बोमध्ये बर्गर, फ्राईज आणि इकडे चिकन मोमोज आणि व्हेज मोमोज आणि कोक पण आहे अजून त्याच्याबरोबर, ते देतो दादा. चला तर मग सुरुवात करूया, या खायला. एवढं मागवलेलं, एवढं सगळं संपवलं तिने, पण आता म्हणते तीन मोमोज खाल्ले तिने, फ्राईज खाल्ले, त्याच्यामध्ये मी फुल झाले.
तरी मी खाणार आहे
आता मी बोललो की बर्गर मी खातो, तर मला बोलते नाही आता तुम्ही माझ्यासाठी सांगितलं तर बोलते मीच खाणार आहे, मीच संपवणार.
बर्गर खाणार आहे.
बरं तर ठीक आहे, संपव बाबा, नको देऊ मला. आम्ही आता इथे नाश्ता बघितलात आमचा केलाय, बर्गर खाल्लाय श्रावणीने, मी मोमोज घेतले.
नाश्ता नाही, जेवलो.
हा नाश्ता ना म्हणता येणार, तर खरंच जेवलोय, पोटभर झालं आमचं आणि टेस्ट एवढी भारी होती. आणि परत एकदा मी तुमच्या दोन ब्लॉगमध्ये तर अगोदर तुम्ही बघितलं की आम्हाला काय कॉन्सिडन्स आमचा म्हणजे कोइन्सिडन्स काय काय माहिती नाही, आम्हाला सगळी कोकणीच माणसं भेटतात. तर दादा म्हणजे आमच्या कॅफेचा जो ऑनर आहे तर तो पण आमच्या कोकणातला म्हणजे पावसचा आहे. से दादा हाय, हा नाव काय तुझं?
आणि आपला कॅफे कुठे आहे? लोकेशन
कांदा कॉलनी सेक्टर नऊ मध्ये.
सेक्टर नऊ मध्ये, खांदा कॉलनीमध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर या दादाला भेटा नक्की आणि त्याचे जेवढे कस्टमर वाढवता येतील तर तेवढे वाढवा आपल्यामुळे पण. जे आपली पनवेलची पब्लिक आहेत, व्ही के कॉलेजवाले असतील किंवा जे जॉबच्या वेळेला मला भेटलेत, तर नक्की या. आणि टेस्ट एकदम खरंच मस्त आहे, रिझनेबल रेट आहेत, कॉम्बो ऑफर पण चांगला आहे. आणि आमचा कोकणी माणूस आहे, तर बघा आंब्याच्या पेटीचा उपयोग बघा कसा केल्यावरती. हे बघा, त्याला पण म्हणजे काय टाकाऊ पासून टिकाऊ कोकणी माणूस म्हणतात ते, ते वसूल केले दादाने. तर चला मी तुम्हाला एक थोड्या वेळात एक्सप्लोर करतो टाक्यांनाच. चलो bye. Hello friends, good evening. तर मी जसं तुम्हाला बोललेलो आजचा आपला ब्लॉग आहे, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की शॉपिंगचा ब्लॉग आहे. तर मग आलो आम्ही पनवेलला डीमार्टच्या समोर फ्रायडे मार्केटसाठी. तर श्रावणी काय काय सांगेल, कारण तिथं लेडीजच्या वस्तू जास्त आहेत, तर त्यामुळे त्या स्वस्त पण भेटतात. तर श्रावणीला त्या गोष्टीचं नॉलेज आहे, तर ती सांगेल तुम्हाला काय काय घेतलं तिने.
जर तुम्ही टेलरिंग वगैरे करत असाल तर एकदम बेस्ट आहे तुमच्यासाठी. वेल्वेट मटेरियल, नेट मटेरियल, कारण कॉमनली नेट आपल्या इथे शंभर दीडशे रुपये मीटर आहे, पण इथे तुम्हाला तीस रुपये मीटर पासून भेटतंय. वेल्वेट झालं, सॅटनचे कपडे झाले, अस्तर सोडलं तर सगळं एकदम रिझनेबल प्राइस मध्ये आहे. नक्कीच व्हिजिट द्या. दर फ्रायडेला असतो, फक्त संध्याकाळचा बाजार असतो, त्यामुळे दुपारी वगैरे येऊ नका आणि काळोखाच्या आधी या.
आणि अजून एक म्हणजे संसारी माणूस जर आला तर भाज्या वगैरे पण भेटतात तिथं, त्या पण स्वस्त भेटतात भाज्या, फळं, तर ते पण घ्या.
स्वस्त भेट.
कारण पहिले आमची सुरुवात ही टोमॅटो घ्यायच्यावरून झाली आणि नंतर मग पुढे आम्ही गेलो.
हा, कारण आमच्या इथे मोपाड्यात ऐंशी रुपये टोमॅटो आहे आणि इथे मला चाळीस रुपयाने भेटलं, त्यामुळे मी टोमॅटो घेतला.
ठीक आहे ठीक, चला चलो बाय. मार्केटमध्ये आलोय, तिथं मसाले बिसाले तर काय बायकांचा काय भरोसा नाही. मला एकदा खोबरंच घेऊ, लसूण घेऊ, आणि काय ड्रेस पीस बघायला आले तर तिला काय काय सुचतंय काय माहिती. हे बघा पिशव्या घेऊन चालले कसे. भेटला वाटतं दुकान तिचा. आता मग ब्लाऊज पीस भेटला नाही तर बघा नवरीची साडी घेतली हातात आणि फिरते. तर बघते अजून एक दोन दुकान फिरते.
ब्लाऊज
तर तिला पाहिजे तसा ब्लाऊज पीस तिला भेटलाय. बघू आता एवढं फिरून काय मार्गेनिंग होते किंवा काय ते बघू आता.
कसं मीटर आहे? द्या.
नवरी पण खुश होईल आमची आता. कोणाचा आहे? सायशाचा आहे ना? ससा स्वशा.
स्वशा स्वशा एक मीटर द्या.
शॉपिंग पूर्ण होत नाही, एवढा सगळा फिरून झाला, गणेश मार्केट फिरून झाला, डीमार्टचे ते फिरून झाला, आणि आता एवढा सगळा झाल्याच्या नंतर परत आला आता सोनार आलीमध्ये, म्हणजे पनवेलला. काहीतरी घेते, काहीतरी राहायला वाटतं अजून. बायका पण म्हणजे म्हटलं ना खरंच त्यांची शॉपिंग कधी पूर्ण होत नाही आणि त्यांना टाइम लिमिट पण कधी पुरत नाही. हे बघा काय कटलरीचं सामान आहे इथे, तर ते घ्यायला आले. काय राहिलंय काय माहिती. त्या दुकानात पंधरा मिनिटं काढली, आता इथं गेले परत. आता इथं काय घेते काय माहिती, काय घ्यायचं असतं एवढं काय समजत नाही मला.
गप्प बसा ना, गप्प बस.
तिथं पंधरा मिनिटं घेतलं ना तू, आता काय पंधरा मिनिटं घालवली ना तिथं.
चला.
घेतलं खेकड्या चार पायाच्या. घरी यायला निघालो पण तिथं आम्हाला भेटले रावजी काका. रावजी काका बोलले आलात तर आमच्याकडे चहा पिऊन जा. आणि बोलत चला, बोललो रावजी काकांकडे चहा पिऊ. श्रावणी गेली चहा प्यायला. काका बोलले आम्हाला दोन चहा घ्या. मग आम्ही एकच घेणार होतो, पण मग काका रागवले. मग त्यांच्याकडे पाठ उभे करून असे वा- बसून राहिले. मग आम्ही बोललो चला दोन चहा घेऊ. मग दोन चहा घेतला, चेअर्स केला.
त्याच्या पुढे ना.
साईशा काय आहे? साईशा काय आहे? साई काय आहे?
काय आहे ते?
काय आहे? काय आहे बोल.
खेकडी.
काय आहे?
खेकडी खेकडी खेकडी
काय आहे? खेकडा बोल, खेकडा
खेकडा
खेकडा खेकडी.
घे त्याला, घे घे बाबू,
पकड त्याला,
धर पकड धर.
पकड.
पकड.